नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर जास्तीत जास्त शाळांमध्ये स्काउट गाईडची अंमलबजावणी करावी, शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांचं या ठिकाणी वक्तव्य आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता शिक्षण मंत्री दादा भुसे यांचं मोठं वक्तव्य काय आहे व जास्तीत जास्त शाळांमध्ये स्काउट गाईडची अंमलबजावणी कशा पद्धतीने करावी लागणार आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, जास्तीत जास्त शाळांमध्ये स्काउट गाईडची अंमलबजावणी करावी, मंत्री दादाजी भुसे. बघा, विद्यार्थ्यांना बालवयापासूनच मूल्य शिक्षण, स्वावलंबन, शिस्त आणि संस्काराच्या माध्यमातून उत्त उत्तम भावी नागरिक घडवण्यात स्काउट गाईडची भूमिका ही महत्त्वपूर्ण आहे. इच्छुक शालेय विद्यार्थ्यांना यात सहभागी होता यावे यासाठी जास्तीत जास्त शाळांमध्ये स्काउट गाईडची अंमलबजावणी करावी असे देखील निर्देश शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांनी दिलेला आहे. राज्यातील जास्तीत जास्त शाळांमध्ये स्काउट गाईडची अंमलबजावणी करण्याबाबत आज मंत्रालयात बैठक पार पडली. यावेळी शालेय शिक्षण मंत्री राज्यमंत्री डॉक्टर पंकज भोयर, प्रधान सचिव रणजित सिंह देओल, महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषदेचे राज्य प्रकल्प संचालक संजय यादव, उपसचिव तुषार महाजन, क्रीडा विभागाचे सहाय्यक संचालक तथा महाराष्ट्र राज्य भारत स्काउट्स आणि गाईड्सचे राज्य चिटणीस मिलिंद दीक्षित हे उपस्थित होते. तर शालेय शिक्षण आयुक्त सच्चिंद्र प्रताप सिंह, एस सी आर टीचे संचालक राहुल रेखावार हे दूरदृश्य प्रणालीद्वारे सहभागी झाले होते. बघा, मंत्री भुसे काय म्हणाले, विद्यार्थ्यांनी आपल्या माता पित्यांच्या, वडीलधाऱ्यांच्या, गुरुजनांचा आदर करणे, शिस्त अंगीकारणे आदी बाबी शिकणे हे आवश्यक आहे. Scout guide, N C C, R S P इत्यादी माध्यमातून अशी शिस्त आणि संस्कार लाभतात. यामुळे इच्छुक विद्यार्थी यापासून वंचित राहणार नाहीत याची या ठिकाणी दक्षता घ्यावी असेही त्यांनी सांगितलेले आहे. आनंददायी शनिवार अंतर्गत स्काउट गाईडचा एक तास घेण्याची, तसेच ज्या शाळेत स्काउट गाईडचे विद्यार्थी असतील तेथे दिल्या जाणाऱ्या गणवेशापैकी एक गणवेश स्काउट गाईडला अनुरूप असावा असा प्रयत्न करण्याची सूचनाही त्यांनी दिली आहे. बघा, राज्यमंत्री डॉक्टर भोयर यांनी स्काउटचा गणवेश उत्कृष्ट असून तो घातल्यानंतर विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास वाढतो असे यावेळी नमूद केले. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे महाराष्ट्रभर संपूर्ण जास्तीत जास्त शाळांमध्ये स्काउट गाईडची अंमलबजावणी करावी, मंत्री दादा भुसे यांचं वक्तव्य. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.